धन्यवाद.
खूप छान. पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात, जो टाळ्या वाजवीत नाही त्याला कंजूस म्हणतात.
यानंतरचे स्पर्धक आहेत चेतन कुकलारे. चेतन कुकलारे आहे का? नाही. अर्णव अधाने. अर्णव अधाने, इयत्ता 10वी.
प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शासुनु शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. स्वराज्य रक्षक, स्वराज्य संस्थापक, सर्वजन प्रतिपालक, भूमिपुत्र, रणधुरंधर, परमप्रतापी, दिग्विजयी, महामानव, क्षत्रिय कुलवंत, श्रीमंत योगी, राजाधिराज, पराक्रमी, प्रेरणादायी, स्वच्छ राजकारणी, जिद्दी, मुत्सद्दी, निर्भीड, शूरवीर, प्रगल्भ बुद्धिमान, चारित्र्य संपन्न, प्रजावत्सल, न्यायप्रिय, जगविख्यात, प्रयत्नवादी, विज्ञाननिष्ठ, निरव्यसनी, शक्तिपीठ, ज्ञानपीठ, प्रेमळ, मितभाषी, प्रतिभासंपन्न, संभाषण चतुर, बहुभाषिक, समतानिष्ठ, निस्वार्थी, कदरदान, स्वराज्याचे सुराज्याचे आद्य संकल्पक, आद्य क्रांतिकारक, धर्मसुधारक, नौसेनेचे जनक, स्थापत्यतज्ञ, नरवीर, महाराष्ट्राच्या अस्मितेचा मानबिंदू, भारतभूषण, राष्ट्रभक्त, राष्ट्राभिमानी, उदार, संयमी, मानवतावादी, भव्य, दिव्य, उत्तुंग आणि आदर्श व्यक्तिमत्व, अनभिषिक्त जगात मान्य लोकराजा, विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो आणि थेट विषयाकडे वळतो. मी न्यू हायस्कूल गदाना या शाळेचा विद्यार्थी अर्णव अधाने आपल्यासमोर विषय मांडतोय, छत्रपती शिवाजी महाराज यांनी बघितलेलं स्वराज्य स्थापनेचं स्वप्न. तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती. तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त मराठी रक्तातच होती, फक्त मराठी रक्तातच होती. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती यांच्या मातोश्री राजमाता विश्वमाता जिजाबाई साहेब यांच्या पोटी जन्मलेल्या छावा, त्या छाव्याला जन्मताच असे संस्कार दिले की त्या छाव्याच्या मनात आणि तनात एकच इच्छा होती, ती म्हणजे स्वराज्य स्थापन करण्याची. आऊसाहेबांना चांगल्या प्रकारे माहीत होतं की मनानं पराभूत झालेला व्यक्ती कधी रणांगणात जिंकू शकत नाही, पण मनानं जिंकलेला व्यक्ती कधीच रणांगणात हरू शकत नाही. ही गोष्ट आईसाहेबांना माहीत होती. मग आऊसाहेबांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याची शपथ घेतली आणि मग स्वराज्याच्या मावळ्यांनी आपल्या प्राणाची बाजी लावली आणि स्वराज्य उभं केलं. स्वराज्य उभं केलं. तिथल्या मावळ्यांनाही माहीत होतं, लाख मेली तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा मात्र मेला नाही पाहिजे. हाडाचं काडं, रक्ताचं पाणी आणि देहाचं चिखत करत त्या मावळ्यांनी आपल्या प्राणाची बाजी लावली आणि देश स्वराज्य उभं केलं. आपला जिल्हा आपला, राज्य आपलं, देश आपलं, संस्कार आपले, संस्कृती आपली, परंपराही आपली. आपल्या पूर्वजांनी आपल्या साम्राज्यासाठी आपला देह बनायला लावला. मग त्या साम्राज्यासाठी आपण आपल्या मातीमध्ये आपला साम्राज्य निर्माण करण्यासाठी आपला देह पणाला लावणे हा आपलं आद्य कर्तव्य आहे. 1 लाख घोडदळ आणि 2 लाख पायदळ होतं स्वराज्याचं. 1 लाख घोडदळ आणि 2 लाख पायदळ होतं स्वराज्याचं. 10 पटीनं जास्त सैन्य शत्रूचं, 10 पटीनं जास्त सैन्य शत्रूचं. तरी पण 360 किल्ले त्यांच्या नाकाच्या टेचेवर पाय देऊन 360 किल्ले अवघ्या 40 वर्षात हस्तगत केले. हा इतिहास त्या स्वराज्याचा आहे, हा इतिहास त्या स्वराज्याचा आहे. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं असं स्टेटस निर्माण केलं की आजचे लोक व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवतात. स्टेटस असं निर्माण केलं, स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नसतंय. ज्यांचं स्टेटस असतंय ते लोक त्यांचं स्टेटस त्या स्टेटसला ठेवतात. म्हणून 350 वर्षापूर्वी एका महामानवानं या जगात स्टेटस बनवलं, the name of Chhatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji Maharaj की धन्यवाद.
पुढची स्पर्धक समृद्धी शरद भालेराव.